सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
म्हैसाळमध्ये 15 लाख रुपयांचा गुटखा जप्त, कुडची येथील एकास अटक, मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई. म्हैसाळ तालुका मिरज येथे गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या एकास मिरज ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. चिदानंद चंद्रशेखर नेसर्गी, वय 48 वर्ष, राहणार कुडची, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून 15 लाख रुपयांचा गुटखा आणि 7 लाख रुपयांचा टेम्पो असा 22 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचे आदेश मिरज पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजित सीद यांनी दिले होते. यानुसार मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पथक तपास करीत होते. यावेळी उपनिरीक्षक अझहर मुलानी यांनी कर्नाटकातून मिरजेच्या दिशेने एका टेम्पोतून गुटख्याची अवैधरित्या वाहतूक होणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने म्हैसाळ येथील पंपगृहाजवळ सापळा रचला होता. मिळालेल्या माहितीनुसार संशयित टेम्पो क्रमांक KA 23 B 5438 आला असता पोलिसांनी तो अडवला. टेम्पोची तपासणी केली असता त्यामध्ये गुटखा, सुगंधी पान मसाला मिळून आला. या प्रकरणी चिदानंद नैसर्गी याला अटक करून टेम्पोसह गुटखा जप्त करण्यात आला. याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत अद्यापही मटका, जुगार क्लब, गांजा, व्हिडिओ गेम्स, ऑनलाईन लॉटरी, हातभट्टी दारू यासारखे अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. या अवैध धंद्यांना नेमके कोणाचे अभय आहे असा सवाल उपस्थित होत असून हे सर्व अवैध धंदे बंद होणार का असा सवाल ग्रामीण भागातील जनतेतून होत असून ग्रामीण पोलीस ठाण्याच्या कारभाराबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.